Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी इथे प्राथमिक आश्रमशाळेमध्ये बाल आनंद मेळावा, पारितोषिक वितरण आणि वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. कार्यक्रमाचे उद्घाटन कविवर्य रामदास भालेकर गुरुजी यांच्या हस्ते नारळ फोडून आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद गायकवाड यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी ढवळे, केंद्र प्रमुख राजेंद्र शिंदे, ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र व्यवहारे, संभाजी ढेकळे तसेच राजू पतवे, मेजर देवेंद्र गावडे, मुख्याध्यापक संदीप महांडुळे तसेच मुख्याध्यापक बापूसाहेब रुपनर, कविवर्य रामदास भालेराव, यशवंत थोरात महाराज, पोपट महांडुळे, हिम्मत चेमटे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी बाल आनंद मेळावा यामध्ये विविध प्रकारची दुकानं थाटली होती. यामध्ये विद्यार्थ्यांनी व्यवसायामधनं देवाणघेवाण कशी करायची हे शिकलं आहे. यासाठी विद्यार्थ्यांमध्ये वेगळा उत्साह दिसून येत होता. दुपारच्या सत्रामध्ये या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम तसेच बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला आहे. यासाठी ढवळपुरीच्या सरपंच सौ नंदाताई भागाजी गावडे, उपसरपंच बबनराव पवार, संस्थेचे अध्यक्ष शाहिद काझी तसेच सचिव रेहन काझी, विश्वस्त आसमा काझी, शिक्षण विस्तार अधिकारी ढवळे, केंद्र प्रमुख राजेंद्र शिंदे, ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र व्यवहारे तसेच संभाजी ढेकळे, राजू पतवे, मेजर देवेंद्र गावडे, मुख्याध्यापक संदीप महांडुळे, मुख्याध्यापक बापूसाहेब रुपनर, कविवर्य रामदास भालेराव, यशवंत थोरात महाराज, पोपट महांडुळे, हिम्मत चेमटे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
आज या ठिकाणी प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरीमध्ये बाल आनंद मेळावा व वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला असून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्यामधून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान कसं प्राप्त होईल, गणिती क्रिया कशा प्राप्त होतील, देवाणघेवाण कशी असते आणि खरेदी विक्री कशी असते, या माध्यमातून त्यांना ते ज्ञान मिळण्यास पुरेसं माहिती उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या लहान भावांना कोणत्या पद्धतीने सांभाळायचे, व्यवहार कसा करायचा आहे आणि त्यातून नफा कसा मिळवायचा आहे, या सर्व गोष्टीचं ज्ञान या बाल आनंद मेळाव्यातून होणार असून सायंकाळी दुपारी 2 ते 5 या वेळेत वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला असून त्यामध्ये देशभक्तीपर गीतं, समूहगीत, ग्रुप नृत्य, कोळीगीत, शेतकरी गीत या पद्धतीचा आणि मूक अभिनय अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. यासाठी माझा संपूर्ण स्टाफ, संपूर्ण सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि महिला वर्ग आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग यामधून हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले. त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि संस्थेला हा कार्यक्रम घेण्यासाठी आम्हाला परवानगी दिली म्हणून संस्थेलाही धन्यवाद देतो आणि इथून पुढे असाच कार्यक्रम हा सतत होत राहील याची मी ग्वाही देतो. आणि उत्तरोत्तर शाळेची प्रगती कशी होईल, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल या माध्यमातून आम्ही सर्वजण, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सतत प्रयत्नशील व क्रियाशील राहू असं मी या ठिकाणी सांगतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
मी ढवळे केअर, शिक्षण विस्तार अधिकारी, तुपा आणि भाळवणी बीट, पंचायत समिती पारनेर. आज प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरी, तालुका पारनेर या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना आणि सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून आणि विद्यार्थ्यांना एक आनंददायी शिक्षणाची जो भाग आहे शासनाचा, त्याचंच एक प्रतीक म्हणून आज शाळेमध्ये बालानंद मेळावा आणि वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन केलेलं आहे. या बालानंद मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. माझ्या समवेत या केंद्राचे केंद्रप्रमुख शिंदे साहेब उपस्थित आहेत. आश्रमशाळेच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तरी प्राथमिक आश्रमशाळा एका दुर्गम गावामध्ये, दुर्लक्षित भागामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या ज्ञानदानाचं काम करतायत. या आश्रमशाळेमध्ये एकूण 726 विद्यार्थी अतिशय चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेत आहेत. त्यापैकी 120 विद्यार्थी हे निवासी विद्यार्थी आहेत. या आश्रमशाळेमध्ये परिसरातील सर्व गोरगरिबांची मुलं, भटक्या जमातीची मुलं, संपूर्ण महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्यातून या आश्रमशाळेमध्ये हे मुलं शिक्षण घेत आहेत. या संस्थेने, या संस्थेच्या बरोबरच या आश्रमशाळेमध्ये काम करणारे मुख्याध्यापक मांडोळे सर असतील, त्यांचा सर्व स्टाफ असेल, अतिशय चांगल्या पद्धतीनं जीव ओतून या विद्यार्थ्यांसाठी या आश्रमशाळेमध्ये ते काम करतायत. त्यांचे अनेक विद्यार्थी उच्च पदापर्यंत पोहोचलेले आहेत. काही चांगल्या पद्धतीने MBBS होऊन आज समाजामध्ये रुग्णांची सेवा करतायत. काही पोलीस खात्यामध्ये अगदी PI पदापर्यंत गेलेले आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या आश्रमशाळेतील विद्यार्थी चमकत आहेत. आत्ताच त्यांचे स्पोर्ट टीचर त्यांनी आम्हाला सांगितलं की दरवर्षी त्यांची मुलं स्पोर्टमध्ये चांगल्या पद्धतीने चमकत आहेत. म्हणजे त्या मुलांच्यामध्ये जे काही सुप्त गुण दडलेले आहेत त्या गुणांना हे निश्चितच या ठिकाणी वाव देत आहेत. या शाळेची चांगल्या पद्धतीनं शैक्षणिक वाटचाल या परिसरामध्ये चालू आहे, तालुक्यामध्ये चालू आहे. अशाच पद्धतीचा या शाळेचा, संस्थेचा नावलौकिक वाढावा अशी सदिच्छा मी शिक्षण विभागाच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो आणि या संस्थेला, या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना भावी शैक्षणिक वाटचालीसाठी मी पारनेर पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने आणि आमच्या सर्व तमाम शिक्षकांच्या वतीने त्यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.